दोघ जण त्याच्यामध्ये.
हे सगळं असं काढाय पाहिजे.
बाय. हा.
हा, कोण आले?
कुठे?
हे बाई
ते आपलं नाही.
ते मग तिकडे सड्डा काय चारायला गेल्या.
मग जाऊ. कुठं खाली गेलं?
चल मी पण चालले बाय.
हे कुठे गेली शेळी?
कुठं गेली? लांब गेली का?
तुला आणजा
लांब गेली.
आणजा वरती आणून बघ आधी. आवाज दे, आवाज दे. काय खायला काय त्याच्यामध्ये?
दम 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 दम, काय नाही बरं या.
ए सरू. नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे शेतात काय करत आहे फ्रेंड? काम करतोय काम. ये ये काळू, ये ये काळू, ये या. बोला बोला. लाईक केलं, धन्यवाद. हॅलो, नमस्कार. अरे शांत बस ना. अभि दादा नमस्कार. अभि दादा थ्री नंबर लाईक, धन्यवाद. सुषमाताई, काय काम चालू आहे? काय नाही, माती सपाट करतोय आम्ही. <laughs> आम्ही करतोय माती सपाट शेतातली. काय?
ती गाय ना तिचा कापूस आहे.
ही हमारी आई है.
खायच्या जागीच नाही राहणार.
अरे काय काम चालू आहे तुझं फ्रेंड? बोल. काय नाही काय नाही, बसले आम्ही, आराम करतोय.
या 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 या.
कुठे गेली? येलो रे ते खाली.
ये नव्हती तिकडे.
आजा यहाँ आजा तुझे प्यार दूं.
डोंगर बघा. मोनो चॅनल म्हणतो व्यक्ती शेतात काम करत युट्यूब स्टार. नाही हो सुषमाताई, आम्ही कुठं चॅनल म्हणून म्हणजे काय आपण काय मोठे सुपरस्टार झालो का? असं काही नाही हो. चॅनल मोनो झाला म्हणजे फक्त तेवढंच नाही, पुढं पण लय करायला लागत.
बस
आमचा डोंगर बघा, डोंगर.
बस बस.
अरे गरीब माणसाला का आराम भेटायला मला बोला. <laughs> काका मला एखादी बकरी अनुदान देतेस का? हा हा, अनुदान नाही देते कोणाला. <laughs> अनुदान नाही द्यायचं.
हे काय
हे बघ कसं झालं आता.
मच्छर ना.
नाही ते खाजवलेलं.
तू
शेळी बघा, इथं आमची शेती. इकडं आमची गाय गाय. इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि इकडे दोन आहे.
भेंडी
आजा यहाँ आजा तुझे प्यार है, मेरे जीने का सवाल. नमस्कार प्रभाकर दादा, नमस्कार नमस्कार.
काली माथ्यावरती तुझी वाकली.
काका शिंदे.
हो माझे बाबा.
ए चावेल तो.
नाही, माझा बच्चाडा आहे तो, माझ्या बच्चड्या, माझ्या बच्चड्या, माझ्या बच्चड्या. हो हो.
कसं आहे आमचा डोंगर, डोंगराच्या पायथ्याशी आमची घरं, आमचं शेती. कसं आहे, मजा आहे का नाही डोंगराच्या बाजूला? कभी भी शेर आ सकता है. <laughs>
मम्मी, आजी कुठे झोपली?
<laughs> मग आपलं वावरच काय झालं?
आजीची कंबर.
नाही तर काय बिहारी का?
काय नाही, पण किडा आहे तिथं.
कुठे नाही बोल.
दे मम्मी, पण झोपते.
पाऊस आहे का? पाऊस नाहीये आज, नाही पाऊस.
<laughs>
परवा दिवशी होता पाऊस.
किती भारी मस्त हवा हवामान आहे झोपायला.
नॅचरल हवा आहे, नॅचरल.
का नाही?
नॅचरल हवामान, नॅचरल.
आता कुठं दिसेल का?
ते मस्त.
शर्ट घाल, शर्ट घाल.
ए शर्ट घाल, मच्छर चावतात ते.
कसं तू झोपूच नको स्वरूप, सगळं तुला टोचत.
मच्छर मच्छर, शर्ट घाल.
शर्ट घालून मग जरा लगून.
हे कुठं चाललंय? हे काय?
शर्ट घाल आणि बटन लाव त्याला. घे वरती.
अजून असं रॉंग चाललंय, रॉंग. स्वरूप, आजी कामाला गेलती का तुमची काल?
नाही, घरी बसली होती.
मग
ए कामावरून. एकच नंबर. आणि शुमा, कुठले आहात तुम्ही? आम्ही आम्ही आहोत खेड्याकडचे. गाव कोणतं आहे आमचं? आहे राजगुरुनगर खेड. राजगुरुनगर खेड आहे आमचं गाव. ए वरती गेली शेळी, तिकडे गेली बघ.
कुठं? बरोबर.
वई सर, तिला आणि इकडं.
इकडं आण, ये.
ती ती पुढं.
ये, हान हान इकडे.
ती जाईल वरती वरती.
अयो, माझ्या कमरेला त्रास आहे.
ते खात नाही ना?
हं? ते काय मी नाही खाते. तिला नाही, तिला नाही.
ती नाही बा, पुढून जा, पुढून.
ती घाबरूनच पळून.
वरती साईड, तिकडं नाही, थोडस तिकडून जा वरती. Happy Diwali, happy Diwali. Konkan Khed का? नाही, कोकणातलं नाही खेड, इकडं पुण्याकडचं, पुण्याकडचं खेड आहे.
हिला खायला पण नाही काय खांड.
तिला नाही भूक लागली, डायटिंग वय ती.
इथून गेले म्हणून भूक लागली मग.
तू डायटिंग वय ना? डायटिंग वय ना तू?
काय?
आजी बोलते खायला नाही. हे नको, तिच्या पाठी जाऊ, ते मारतील.
ये ये. मुर्ग खाऊ.
चाकण जवळ जवळ ना. हा, श्री स्वामी समर्थ संपत दादा.
चाकण जवळच. जानेवारी चरायला नेलं, जनावर चरायला नेली का? हो हो, हे काय <laughs> जनावर चरायला हे आमच्या शेतात आणले. इकडं दोन आहे. शेती आमची शेती. <laughs> तेव्हा तिकडं काय चाललंय तेव्हा. <laughs>
इकडे ये.
जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ. आमचीच आहे, कोणाची जनावर आहे? आमचीच जनावर आहे आमचीच. बस बस बस, ठुमक ठुमक <laughs> ठुमक ठुमक, बस झालं.
त्या गायचं <coughs> कवापासून गुतली, हिचं पोटच भरलेलं नाही, पण सागर या बघा ना या तिचा तो कपूसा बस.
<laughs> कोण ती मारत नाही, मारते ना म्हणून सोडते.
हा ना, आता कशी काय करणार त्या गायचा कपूसा सुद्धा वर नाही.
जय हरी विठ्ठल संपत दादा, जय हरी विठ्ठल. I P S भाची काय करते? I P S भाची काय नाही करत, खेळती. तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का? हो, आमचं चॅनल मॉनिटाईज झालंय.
तिचा कपूसाच नाही वर आला.
चॅनल मॉनिटाईज झालंय आमचं. किती शेती आहे? शेती आहे आय गपना.
का मारून येतो
शेती भरपूर आहे आमची.
मारणार तुला.
झालं झालं, चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, फुल मॉनिटाईज झालंय आपलं. पड ना आडवी तिथं,
तिला नाही तर
आडवी पड ना.
<coughs> शेरडीसाठी उठलेलं लय बाय. काय झालंय मला आज काय कळा नाही या कंबरूला.
वापस कब आओ आ रहे हो?
पाहिली ते का कंबरू?
छुट्टी खत्म हो जाएगी, हम वापस आएंगे.
घरी गेला.
जय श्री कृष्ण, राधे राधे.
झोपतो.
संपत दादा, कधी आलीस माहेरी? झाला जमाना मला माहेरी येऊन. आम्ही आलो भाऊबीजला माहेरी. भाऊबीज को आए हम माहेरी.
सरक.
इधर आए ये सोने, ये देखो, ये आए सोने, <laughs> ये आए सोने.
जर याच्यावर झोप. याच्यावर झोप घे.
नक
झोप ना.
चिखल सगळा.
ए झोप.
तुम्ही काय जॉब करता? आम्ही जॉब नाही करत, आम्ही हाऊस वाईफ आहोत.
किडा किडा.
दिवाळीला बोलवलं नाहीस.
कुठे बाय बाय.
दिवाळीला बोलवलं नाही तेव्हा तुम्ही कुठं आले?
झोप.
बघा सत्य.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण संपत दादा, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी नाही झोप.
कुठे आहे?
नाही बोल.
हे बघ, इथं कुठे गेला?
तिथं मुंगी पण आहे.
मी नाही झोपत.
नाही तर मुंगी पण.
आणि मी नाही झोपत. या कसं काय झोपते काय माहित. रे बाळा, तू कसं काय झोपतो रे तू? मला तिकडं.
त्याला सवय आहे रोजची.
ओम.
बम बम.
वल्ल्यात लाल मुंग्याच आहे ना वल्ल्यास.
ये आंबेडकर टिंग टबक टिंग टिंग टिंग.
खूप गाव छान आहे ग. हे काय कुस्ती खेळायला तर एकच नंबर आहे तुला. <laughs> एवढं मोग मोठं बघ शेती एवढी मोठी, तुला कुस्ती खेळायची नाही ते येऊन खेळ. कुस्ती घेणे का कुस्ती. जेवण झाले का तुमचे? जेवण आमचं दुपारी. टोपी माझी घातलीस. मी नाही कोणाची टोपी घातली, माझीच आहे टोपी. टोपी माझीच आहे.
माझी ती.
मच्छर काटते खेत में, बहुत मच्छर है. खेत में बहुत मच्छर है.
ये हमारा डब्बी डब्बी ओ डब्बी क्या कर रहे हो डब्बा डब्बा.
कसली हवा आहे, मस्त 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 हवा.
अरे अरे तो मला गंमत अशी हा.
खेळ इथं गाया बी आहे त्यांच्या बरोबर खेळ कुस्ती.
हम्म.
ताई मी लाईक केले बरं का, धन्यवाद संपत दादा. संपत दादा सोबत खेळू का? खेळा कोणासोबत पण. अरुण मी लाईक केले तुम्हाला. ओके अरुण दादा धन्यवाद. मंडळ आभारी आहे तुमचं, मंडळ मंडळ आभारी आहे. कशाला उठत तुम्ही आपले दाखवायला उठले. बघा आमची शेती दाखवते तुम्हाला. शेती ही आहे आमची सगळी शेती. हे बघा हा आहे आमचा डोंगर. हे आहे इकडे, इकडे पण शेती. डोंगरच डोंगर आहे आमच्याकडे. डोंगर झाडी, डोंगर तर दिसतं का तुम्हाला झाडांमुळे? मी लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. पटापटा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पटापटा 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 पटा. आहो कुठून आहो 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 आम्ही आहे डोंगरातून. जंगल में शेर, शेर में मोर, मोर में शेर, बागों में मोर. बघा इकडं कोकिळा आमची, कोकिळा कोकिळा, देव कोकिळा <laughs> कोकिळा. शेळी बाई मारू नको मला, नाही तर मारशील.
हे शेवग्याचं आहे ना?
हा.
ए कोल इकडं पडशील. गाव कोणतं गाव? आमचं गाव आहे खेड खेड खेड, राजगुरुनगर, खेड खेड खेड. गप, नको. ते शेळी बघ गाय काय खाते मोडून तिकडची. ते शेळी खाते बरं का ते. हे ते आप्पा त्यांचं आहे ना?
आजी राणी बघत काय खाते तिथे.
हा.
राणी नाही.
यांच्या खाते ती.
मोर द्यायचं का काय?
ते आपण तिकडून तोडून आणू शेळीला चल.
माझा माझा तो काय नाही खाऊ दे.
अगं डीच ते हिला शिर्डीला खायला आणते ना. शेळीला शेळीला खायला आणतो. बाबा बाबा बाबा.
काय जाऊ नको रे मारीची बर का.
रानी रानी नहीं मारेंगी, ये हमारी रानी. पप्पा पप्पा आवाज येतात तिकडे. खरं येणार का ग लाडे? कुठं येणार? तुला नाही, तुला नाही राणी, तुला नाही. मला ब्लू द्या ताई. ओके ओके, देते देते. संपत दादा देते देते, तुम्हाला पण ब्लू देते.
हिला इकडे घेते. तिला मारते. इकडे एवढा खायला पण खाते.
गप राणी, सर राणी सर. आता तुला हे खायचंय का?
भांडे हा राणीने ते तोडलं ते नाही का? चा
राणी
राणीला हे तोडलं, तिला वाटलं मलाच खायला तोडले.
इथं आल्यात काय?
हा हा.
इथं आले.
आमची राणी, आमची राणी.
अगो बाई, इकडं फार खाली ती निशाणी यांनी घ्यायची त्यांच्याजवळ दिली बघा. आता असे दोघे जण आता झाडांनुसार त्या गायचा गुतडा काढा गायचा.
आता आम्ही ना हे खायला घेऊन चाललोय आम्ही हे शे आमच्या शेळीला, हे आमच्या शेळीला खायला घेऊन चाललोय. ग प्राणी.
लय गावडं बेकार आहे. तिला माणसं गाय घ्यायची येड्या मोकळ्या. तिला वाटतं दुसरं
नमस्कार.
गाय गाय गाव.
बघ शेळी, बघ शेळी, बघ हे बाटली पडशील आमची. बघा आता तिला खायला घेऊन चालले. हे. काय चाललंय बघ. हट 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 हट. चलो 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 चलो.
ए, त्या गायला सोडू नका, ती मारी. तिला सोडू नका, तिच्या बांधा.
सर.
आणि ती गाय त्यांनी सोडली इकडं बाय.
जंगल में शेर, शहर में मा. ये नाही
ती गायला सोडली त्यांनी, त्या बघ ती गाय.
काय नाही, नाही सोडली, नाही बांधली. ही लय मारते, ही ना कोणाला खाऊन नाही देत. ही हिला वेगळं टाकायला लागत आणि यांना वेगळं. लई शाणी आमची ही महिना, ही महिना मारते आमची. बांधली सरू गाय मारायला इकडे आहे बघ, सोडली तिला.
मागं व्हाय, मागं व्हाय.
<laughs> आमच्याकडे मशीन आलाय, मशीन, झाड कापायचं मशीन. संपत दादा जय गजानन, जय गजानन, जय श्रीराम. पाऊस नाही आमच्याकडे.
ते घरी जात जा पुढे.
<laughs>
बंद होत ते.
पेट्रोल खतम हो गया क्या आपका? कारागीर आलेले आहेत झाडं तोडायला. <laughs> अशा तऱ्हेने कारागीर आलेले आहेत झाडं तोडायला.
माझी कमाई.
सेटिंग करायला लागेल मी.
मारत नाही का? नाही नाही, मारत नाही, मारत नाही. ती मारते ना चांगली, डोक्यावरच घेते.
सेटिंग वाढायला लागेल त्याची. हम्म. खाली का पाहिजे एवढं वर नाही का? काय मार त्याचा.
पप्पा बंद करू?
कशाला? पाणी.
म्हणजे तिला हे करायला. आमच्याकडे पाऊस पडला, आमच्याकडे पाऊसच नाही पडला.
आज मंचुरियन जास्त खायला लागेल मला.
कोण बनवणार? मी रोज लाईव्ह किती वाजता येतो?
आता हे पडलं त्याच्यावर
असं गावाला आले का मग काही असं टाइम नसतो.
बर का, हे पडलं तर तुला दहा पटके मिळणार. चल, चल. पाड पाड पाड.
काय खरं नाही तुमचं आज.
चार,
तर भार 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 का चालले.
तीन, चार,
झाड तोडलं ते तर काय तोडायला आले तुम्ही?
नऊ, दहा, अकरा, बारा.
का
बारा मी बारा दिले तुला, बारा.
ते मुळापासून राहू द्या, मुळ खायला तर येते शेरड्यांना ते.
एक दोन तीन चार पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा,
ते काय
जाऊ दे, जाऊ दे.
<laughs> शिर्डीला खायला नेते ना.
अगं ती आली.
नाही, ती गाय नको जाऊ आखे जाऊ आली तर बघ हे. आणि माग मग टाकते ते.
शेळीला टाकायचं.
टाकवाली मरून खाऊ दे ती.
द्या तिकडे.
शेळीला नको, तिला नको.
अगं ती खाली पण उतर.
नाही उतरत.
होय, मारते की रे?
मग
हा मार.
हम इसको शिली को लेके जाने, शिली को.
हॅलो मार.
तिला रशीत केवढी मोठी बांधली.
ते लांब जाऊन. आता बरं का इथून येणार ती आता. या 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 या.
खाऊ खाऊ खाऊ,
बघ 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 कसे आहात.
तुला देणारच नाही आता, तू खाल्ले. हो, तिने तोडलेलं बघ, खाल्ले तिने.
अरे बरोबर इथं पडले असते. हा.
झाड़ काटने वाला मशीन आया है, हमारे पप्पा लेके आए हैं मशीन. दररोज लाईव्हचं काय असं टायमिंग नसतं दादा, टायमिंगचा लाईव्ह नसतो.
मी नाही केलं काय वाटलं. तुम्हीच घ्या, तुम्हीच ठेवले. अशी मारा, अशी हो, अशी.
<laughs> गाय पळाली.
मारा एक मारा आता.